तिकडे Raj Thackeray ंच्या शिवतीर्थ निवासस्थानी मनसे नेते, मुंबई शहराध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांची Raj Thackeray यांच्यासोबत बैठक झाली. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. दुसरीकडे शिवसेना जिल्हा प्रमुखांची उद्या दुपारी एक वाजता बैठक होणार आहे. या बैठकीआधी आमदार खासदारांची देखील बैठक होणार असल्याचं कळत आहे. तर आज मनसेची ही बैठक पार पडली आणि उद्या मातोश्रीवर देखील खलबत होणार आहेत. शिवसेना जिल्हा प्रमुखांची उद्या दुपारी एक वाजता ही बैठक होणार आहे. दरम्यान उद्धव हे Raj Thackeray ंच्या आईला भेटायला आले होते. दोघे भाऊ मनाने एकत्र येण्याच्या तयारीत आहेत असं Bala Nandgaonkar यांनी म्हटलेलं आहे. तर उद्धव हे Raj Thackeray ंच्या आईला भेटायला आले होते असं विधान Bala Nandgaonkar यांनी केलं आहे.
वाटतं की बघा, त्यांचा एक पक्ष आहे आणि त्यांच्या पक्षामध्ये शिवसेना या पक्षाची परंपरा बाळासाहेबांपासून चालत आलेली आहे की दसरा मेळाव्याला त्यांचा मेळावा होतो आणि तुम्हाला माहिती आहे की आमचा पक्ष झाल्यापासून आम्ही सुद्धा गुढीपाडव्याला मेळावा घेतो. त्यामुळे मला वाटत नाही की कोण कोणाच्या स्टेजवर जाईल आणि त्याप्रमाणे कोण कोणाची विचारसरणी त्या ठिकाणी मांडेल. जो तो आपापल्या स्टेजवरती आपली विचारसरणी मांडत असतो. त्यामुळे मला असं वाटत नाही काही घडलं असेल की त्यांना निमंत्रण दिलेलं आहे पण ते स्टेजवर येणार का, मला तसं काय झालेलं दिसत नाही. ही गोष्ट खरी आहे की आज साहेबांबरोबर आमची नेते मंडळीची बैठक झाली. खरं पाहता ही बैठक पाच तारखेला होती, पण पाच तारखेची बैठक काही अडचणीमुळे आज करण्यात आली आणि त्या बैठकीचा जो काही विषय होता तो आमचा संघटनात्मक विषय होता. त्यात शाखा अध्यक्षांच्या नेमणुका, उपविभागाध्यक्ष, सचिव, उपसचिव, बी एल एच्या नेमणुका असा तो विषय होता. तो त्या दिवशीची मिटिंग आज झाली आणि त्याच्यावरती साहेबांनी काही महत्त्वाच्या सूचना केल्या आणि ती मिटिंग आता आमची संपलेली आहे. त्याप्रमाणे आम्हाला कामाला लागायला सांगितलेलं आहे.